श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे संकष्टी चतुर्थी, वार आलेला आहे बुधवार आणि ही संकष्टी चतुर्थी खूप महत्त्वाची आहे. कारण की बघा, हा पितृपक्ष काळ चालू आहे आणि या पितृपक्ष 15 दिवसामध्ये आपल्याला होईन तेवढ्या सेवा करायच्या आहेत. मग आपल्या पूर्वजांच्या असो किंवा मग देवाच्या असो, जेणेकरून आपल्या जीवनातली विघ्न अडचणी नक्कीच दूर होत्यात. आणि असाच एक उद्या आपल्याला खात्रीशीर उपाय करायचा आहे. मग बघा, तुमची मुलं खूप हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील, म्हणजे मुलांच्या जीवनातील समस्या देखील दूर होतील आणि आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणी, मग वादविवाद असतोत, आर्थिक असोत, ह्या सर्व दूर होतील. मग यासाठीच तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. बघा, आता उद्या आहे संकष्टी चतुर्थी. आपल्याला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. बघा, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाची मूर्ती तर देवघरात प्रत्येकाच्या असतीच बघा. मग उद्या आपल्याला अगदी छान अभिषेक करून घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, तसेच बघा आपण मोदक तर करतोच संकष्टी चतुर्थीला पूजेला, तसेच फुलं दुर्वा अर्पण करायचे आहेत. आणि आपल्याला ही सर्व पूजा झाल्यानंतर एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, तो म्हणजे उद्या वेळात वेळ काढून आपल्याला गाईला गूळ भाकरी किंवा मग चपाती खाऊ घालायची आहे. कारण की बघा, आता या 15 दिवसामध्ये पितृपक्ष आहे, तर अगदी तुम्ही दररोज जरी नियमानं गाईला गूळ आणि चपाती खाऊ घातली तर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद इतका भरभरून मिळेल की तो आपल्या आयुष्यामध्ये बघा प्रत्येक कामात आपल्याला यशच मिळू देईल. कारण की बघा, कधीही आपल्या मोठ्यांचे आशीर्वाद आपल्याला आपल्या पाठीशी असतील तर आपण कुठेच मागं राहत नाही. त्याचसाठी आपल्याला उद्या बघा आपल्या जे काही मग आपले अडकलेले कामं असतील, मग आपल्याला कुठे समजा ग्रहदोष असेल, घरात सुखशांती नांदत नसेल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे बघा, गाईला आपल्याला गूळ आणि भाकरी खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील मग कितीही मोठं दुःख असू द्या ते दूर होते. काय करायचं आहे बघा, आपल्याला जे काही बघा आपण गूळ भाकरी खाऊ घातली ना गाईला, तर आपल्या जीवनामध्ये अडकलेले कामं मार्गी लागतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात. असा हा महत्त्वाचा उपाय आहे. तर आता बघा काय करायचं आहे. ग्रहदोष देखील शांत होतात. दररोज सकाळी गाईला भाकरी आपण जर खाऊ घातली तर शनी, राहू, केतू आणि जे सूर्याचे नकारात्मक प्रभाव असतात ते दूर होतात आणि आपल्या जीवनातील ग्रहदोष देखील शांत होतात. अगदी आपल्या हे शास्त्रात सांगितलेलं आहे. तसेच आपल्या आयुष्यात आनंदाचे दिवस येतात, घरात सुख शांती, नेहमी समाधान राहते. त्यामुळे बघा आपण अगदी नित्यनियमानं दररोज जर गाईला आपल्याच्यानं भाकरी, चपाती, घास खाऊ घालणं झाला तर ह्याच्यासारखं पुण्य दुसरं कोणतंच नाही. कारण की गोमातेच्या अंगात अक्षरशः 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. मग बघा आपल्याला काय करायचं आहे, उद्या दुपारी 12 वाजायच्या अगोदर हा जो उपाय आहे तो करायचा आहे. काय करायचं आहे बघा, एक पूजेचं ताट तयार करून घ्यायचं आहे, पंचपाळं, एक तांब्या भरून पाणी, एक पोळी आणि गूळ घ्यायचा आहे. आपल्याला गाईपाशी गेल्यानंतर गाईच्या पायावर पाणी टाकायचं आहे. अगदी गाईला गंध लावून घ्यायचा आहे. शक्य झालं तर फूल, अक्षदा आणि गाईला अगदी आपल्या हातानं पोळी खाऊ घालायची आहे. बघा गाईच्या पाय पडायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल किंवा मग ओम गणगणपते नमः हा मंत्र म्हटला तरी देखील चालेल. तसेच तिथं गोमातेला म्हणायचं आहे की माझ्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होऊ दे, माझ्या मुलांची प्रगती झालेली आहे असं आपल्याला सकारात्मक बोलायचं आहे. तुझ्या आशीर्वादानं माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व विघ्न दूर झालेले आहेत, माझे मुलं चांगले अभ्यास करतात, ऐकतात असं आपल्याला बोलायचं आहे. जेणेकरून बघा नक्कीच आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होतील, आपले अडलेली कामं मार्गी लागतील. त्यामुळे आपल्याला उद्या वेळात वेळ काढून गाईला ही गुळ भाकरी जी आहे ती खाऊ घालायची आहे. तर बघा उद्या गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थी आहे. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणतात आणि गणपती बाप्पा हे विद्येचे देवता देखील आहेत. त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तो वेळात वेळ काढून करायचाच आहे. बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.